वाडा नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या पाचव्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या 3 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. दिनांक 10 नोव्हेंबर पासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली होती. चौथ्या दिवसापर्यंत एकही अर्ज दाखल झाला नव्हता. आज 14 नोव्हेंबर रोजी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसने 3 उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामध्ये वार्ड क्रमांक 2 मध्ये प्रमिला तरसे, वार्ड क्रमांक 4 मध्ये नंदकिशोर रोठे आणि वार्ड क्रमांक 5 मध्ये आदेश डेंगाणे या तिघांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. ऑनलाईन अर्ज जे सबमिट झालेले आहेत ते जवळपास 85 पेक्षा जास्त आहेत. प्रत्यक्षात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे फक्त आज 3 अर्ज आलेले आहेत. म्हणजे खरं तर उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत आता फक्त 2 दिवस राहिले आहे. म्हणजे उद्या शनिवार आणि त्याच्यानंतर सोमवार, रविवारी सुट्टी आहे, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी कुठलेही उमेदवारी अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजे अवघे 2 दिवस राहिलेले आहेत आणि ऑनलाईन 85 पेक्षा जास्त अर्ज दिसत आहेत. म्हणजे शनिवार आणि सोमवारी अर्ज भरणाऱ्यांची गर्दी होईल. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठीही 7 अर्ज हे ऑनलाईन दिसत आहेत. आता काहींनी पुन्हा पुन्हा अर्ज केलेले आहेत, त्यामुळे नेमके किती अर्ज आहेत ते आपल्याला ज्यावेळेस ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जातील त्यावेळेस कळेल. सध्या तरी 85 पेक्षा जास्त नगरसेवक पदासाठी आणि 7 पेक्षा जास्त नगराध्यक्ष पदासाठी ऑनलाईन अर्ज भरण्यात आलेले आहेत. प्रत्यक्षात ते ज्यावेळेस निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जातील त्यावेळेस त्याला सत्यता प्राप्त होईल. दरम्यान निवडणूक आयोगाने एक परिपत्रक जाहीर केलंय, त्यात त्यांनी सांगितलंय की ऑनलाईन अर्ज करताना कुठलीही कागदपत्र ही अपलोड करू नयेत. म्हणजे फक्त नामनिर्देशन पत्र आणि सत्यप्रतिज्ञा पत्र याच्यामध्ये जे काही भरायचे आहे तेच फक्त भरायचं, त्याची प्रिंट काढायची आणि जी कागदपत्र जोडायची आहेत ती प्रत्यक्ष त्या प्रिंटला जोडून ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या हातामध्ये द्यायची आहे, असं निवडणूक निर्णय आयोगाने कळवलेलं आहे. दरम्यान ज्या पद्धतीने उमेदवारी वाटप दिसतंय आपल्याला ते सगळं बघता आता कुणालाही एबी फॉर्म आत्ताच्या क्षणापर्यंत देण्यात आलेले नाहीत. म्हणजे आज 14 नोव्हेंबर बरोबर 3:30 वाजलेले आहेत आणि आतापर्यंत कुणालाही उमेदवारी अर्जासाठी एबी फॉर्म देण्यात आलेला नाही इतर राजकीय पक्षांचा. त्याचं कारण असं आहे की आता जर एबी फॉर्म दिला तर बंडखोरी होईल, उमेदवार इकडे तिकडे जातील आणि म्हणून कुणालाही उमेदवाऱ्या कन्फर्म केलेल्या नाही. भाजपाचा मात्र एक निर्णय आलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाने एक निर्णय घेतलाय की जे आधी नगरसेवक असतील, म्हणजे 2017च्या निवडणुकीमध्ये जे विजयी झालेले आहेत त्यांची तिकीटं कापण्यात येऊ नयेत, त्यांना उमेदवाऱ्या घोषित कराव्यात. तर त्यांना उमेदवाऱ्या घोषित कराव्यात असं जाहीर झालं आहे. म्हणजे भाजपाचा हा खूप चांगला निर्णय आहे. म्हणजे सिटिंग सीट आहेत त्या आपण त्याच उमेदवारांना द्यायचा असा तो निर्णय आहे. वाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे एकूण 6 जागांवर उमेदवार निवडून आले होते. त्यामध्ये वार्ड क्रमांक 1 रामचंद्र भोईर यांची उमेदवारी फायनल झालेली आहे. वार्ड क्रमांक 2 मध्ये अरुण खुलात हे निवडून आले होते, मात्र ती जागा आता महिलेसाठी गेलेली आहे आणि त्यांच्या घरगुती प्रॉब्लेममुळे ही जागा त्यांच्या मित्राच्या पत्नीसाठी म्हणजे श्वेता उंबरसाडा यांच्यासाठी त्यांनी सोडलेली आहे. श्वेता उंबरसाडा यांचं हे तिकीट जवळपास फायनल आहे. वार्ड क्रमांक 4 मधून अंजनी अशोक पाटील या निवडून आल्या होत्या, तिथे त्यांचा मुलगा तेजस अशोक पाटील याचं तिकीट कन्फर्म झालेलं आहे. वार्ड क्रमांक 3 मध्ये भाऊ भोपतराव हे निवडून आले होते, मात्र तिथे आता महिला उभी राहणार असल्याने तिथे मनीषा संतोष पातकर यांना ते तिकीट सोडलंय आणि वार्ड क्रमांक 6 ला भाऊ भोपतराव यांची पत्नी श्रद्धा भोपतराव यांना ती जागा सोडण्यात आलेली आहे. कारण वार्ड क्रमांक 6 मधून रीमा गंदे या निवडून आल्या होत्या आणि रीमा गंदे आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, त्याच्यामुळं त्या जागेवर श्रद्धा भोपतराव म्हणजे भाऊ भोपतराव हे जे नगरसेवक होते त्यांच्या पत्नी या निवडणूक लढणार आहेत. वार्ड क्रमांक 10 मध्ये मनीष देहरकर हे भाजपाचे नगरसेवक निवडून आले होते, त्यांचं तिकीटही कन्फर्म झालेलं आहे. म्हणजे ह्या 6 जागांवर आता भाजपच्या उमेदवारी कन्फर्म झाल्या असं दिसतंय. त्याच्यापैकी रामचंद्र भोईर आणि मनीष देहरकर हे दोनच नगरसेवक हे माजी नगरसेवक आहेत, बाकी उमेदवाऱ्या बदललेल्या आहेत, नवीन उमेदवार तिथे येत आहेत. त्यामुळे भाजपाचे पुढचे उमेदवार जाहीर होण्याआधीच या 6 लोकांची तिकीटं मात्र कन्फर्म झाल्याचं दिसतंय. भारतीय जनता पार्टी विरुद्ध शिवसेना विरुद्ध महाविकास आघाडी अशी तिरंगी लढत इथे होताना दिसते. सर्वात महत्वाची बातमी म्हणजे आता राजकीय पक्षांमध्ये ज्यांनी प्रवेश केला होता आणि ज्यांना तिकिटांसाठी आश्वासनं दिली होती ती आश्वासनं पाळली न गेल्यामुळे आणि अनेकांची तिकीट कापली गेल्याने मोठ्या प्रमाणावर वादंग सुरू आहे. ज्यांनी आश्वासन देऊन त्यांना पक्षात घेतलं होतं आणि आता ते उमेदवारी देऊ शकत नाहीत, तर त्यांना उमेदवारी नाकारलेली आहे. ज्यांना नाकारलेली आहे ते उमेदवार आता संतप्त झालेले आहेत, ते बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये आता प्रमुख पक्षांमध्ये आता ही परिस्थिती आहे की ज्यांना उमेदवारी मिळणार नाही त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होईल असं दिसतंय. दरम्यानच्या काळामध्ये आता नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत म्हणजे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि उबाठा या तिन्ही पक्षांचे जे उमेदवार होते ते जवळपास फायनल झाले असं दिसतंय. म्हणजे आम्ही कालच्या वार्तापत्रामध्ये सांगितलं होतं, त्यापैकी निकिता गंधे, रीमा गंधे आणि हेमांगी पाटील या तीन उमेदवारांची आम्ही नावं सांगितली होती. त्यापैकी तीनही उमेदवार फायनल होतील असं दिसतंय. म्हणजे आता हेमांगी पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर, म्हणजे खरं तर ते अजून जाहीर व्हायची आहे, मात्र आम्ही अंदाज वर्तवला होता की हेमांगी पाटील यांचं तिकीट कन्फर्म आहे. हा अंदाज वर्तवल्यानंतर मोठ्या प्रमाणावर राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आता ज्या उमेदवाऱ्या पडतील की ज्या उमेदवाऱ्या समोर येतील त्यानंतर खरं राजकारण वाडा शहराचं कसं असेल हे आपल्याला दिसेल. म्हणजे शनिवारी उद्या मोठ्या प्रमाणावर अर्ज भरण्यात येतील आणि शेवटच्या दिवशी म्हणजे सोमवारी एक चित्र स्पष्ट होईल आणि त्यानंतर उमेदवारी अर्ज कोणाचे राहतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. कारण बरेचसे उमेदवार मागे घेतले जातील, बरेचसे उमेदवार नव्याने भरती होतील आणि त्याच्यामध्ये जे राजकारण ढवळून निघेल ते आपण नियमितपणे MASHAL news network या विश्वासार्ह चॅनलवर अवश्य पहा.